देशात दिल्लीतील jawaharlal nehru विद्यापीठाप्रमाणे पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आंदोलनामुळे चर्चेत असतं. आज विद्यापीठातील मुख्य इमारतीच्या समोर येऊन विद्यार्थ्यांनी आक्रमकपणे आंदोलन सुरू केलं. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी पुनर्परीक्षेसह carry ऑनचा निर्णय घ्यावा अशी प्रमुख मागणी केली. पाहूया नेमकं काय घडलं.
पुण्यात इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा राडा.
विद्यापीठ हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
विद्यापीठाचं गेट तोडून विद्यार्थी शिरले आत. कुलगुरूंच्या कार्यालयाकडे घुसण्याचा प्रयत्न. त्याचं झालं असं की इंजिनिअरिंग परीक्षेचा निकाल काही दिवसांपूर्वी जाहीर झाला. मात्र या निकालात बराच घोळ असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं आणि हाच मुद्दा धरून विद्यार्थी आक्रमक झाले आणि बॅरिकेटिंग तोडून ते विद्यापीठातील कुलगुरूंच्या कार्यालयाकडे धावले.
पोलिसांनी तुम्हाला सांगितलं होतं की कुलगुरू खाली येतील, त्यांना तुम्ही तुमची एक जी समिती आहे 5 जणांची.
कुलगुरूंनी आम्हाला 10 मिनिटाचा टाइम दिला होता. आम्ही 10 मिनिटं शांततेत बसलो होतो, पण आमचं त्यांनी ऐकलं नाही, ते खाली आले नाही. शेवट आम्ही ते तोडून इथे आलोय. जर इथं 10 मिनिटं नाही आले तर आम्ही हे तोडून पण मध्ये जाऊ शकतो. आम्हाला मध्ये जायला पण वेळ लागणार नाहीये.
आम्हाला carry on पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही लढायला तयार आहोत. माझा एक सब्जेक्टमध्ये ग्रेस दिला नाही यांनी. फक्त एका सब्जेक्टमुळे मला माझं वर्ष वाया घालवायचं नाही.
दरम्यान या विद्यार्थ्यांचे एक शिष्टमंडळ कुलगुरूंना भेटण्यासाठी त्यांच्या कार्यालयात गेलं होतं. त्यावेळी विद्यापीठाच्या वतीनं एका प्रतिनिधीसोबत विद्यार्थ्यांची चर्चा झाली. 2 दिवसांची मुदत द्या असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं. मात्र काही विद्यार्थी उपोषणावर ठाम राहिले. GR द्या तरच आंदोलन थांबवू असा पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतला.
आम्ही थांबण्यासाठी आलोय का इथे? आम्ही आमचा हक्क घेऊनच जाणार.
आधी पण एकदा असंच केलं होतं.
आम्ही इथे थांबण्यासाठी आलेलो नाहीये.
आम्ही इथं उपोषण करायला
कुलगुरूंचं म्हणणं आहे की 2 दिवस लागतील दिल्लीत.
आधी पण 4 दिवस घेतले होते, त्याचं काही आम्ही असं का वाटतंय आम्ही भीक मागतोय का?
4 दिवसात जर काही करू नाही शकले तर 2 दिवसात काय करणार आहे?
आम्ही हक्क मागतोय, भीक नाही मागत.
अमरावती विद्यापीठानं carry ऑनचा निर्णय घेऊन विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिला. असाच निर्णय पुणे विद्यापीठानंही घ्यावा अशी प्रमुख मागणी आंदोलनकर्त्यांनी केली होती. विद्यापीठ प्रतिनिधींशी चर्चा झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी 2 दिवसासाठी आपलं आंदोलन स्थगित केलं खरं, पण येत्या 2 दिवसात आता विद्यापीठ प्रशासनाच्या निर्णयावर विद्यार्थ्यांची आंदोलनाची पुढची दिशा ही ठरवली जाऊ शकते. मिकी घई, ABP Majha, Pune.
आणि यानंतर स्पेशल रिपोर्टमध्ये.